नमस्कार मित्रांनो, Marathi Inspire India तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाकिस्तानने पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला झाल्यानंतर सध्या भारत व पाकिस्तानमध्ये सद्यस्थितीचा आढावा घेणार आहोत. हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले मध्ये 13 राज्यातून जनतेचा समावेश आहे.
Today,
जागतिक समुदायाला संदेश देण्यासाठी पंतप्रधानांनी बिहारमधून स्पीच दिलेले आहे, ते आपण पाहूया.
from the soil of Bihar, I say to the whole world,
PM मोदींनी बिहारमध्ये स्पीच देऊन जगाला संदेश दिला आहे की पाकिस्तानवर येणाऱ्या काळात भविष्यात मोठा हल्ला करणार आहे, याची कल्पना दिली आहे. मग हल्ल्यानंतर भारताने पाक विरोधात 5 मोठे निर्णय, कठोर निर्णय घेतले आहेत. त्यातला पहिला आहे 1960चा सिंधू पाणी करार आणि दुसरा अटारी चेक पोस्ट तात्काळ बंद आणि तिसरा पाकिस्तान नागरिकांना भारतात प्रवास करण्याची परवानगी बंद आणि पाकिस्तानी नागरिकांना 48 तासाच्या आत भारत सोडण्याचे आदेश असं दिलेलं आहे. आणि चौथा आहे नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तांना भारत सोडण्याची 7 दिवसाची मुदत दिली आहे. आणि पाचवा आहे इस्लामाबादमधील भारतीय उच्चायुक्तालयातून संरक्षण आणि नौदल आणि हवाई दल सल्लागार मागे घेण्याचे आदेश, म्हणजेच इस्लामाबादमधील भारतीय उच्चायुक्तांना भारतात परत येण्यासाठी सांगितलेले आहे. ह्या कठोर निर्णयानंतर पाकिस्तानने पण कठोर निर्णय घेतले आहेत, ते पाहूया. पाकिस्तानने असे 4 निर्णय घेतले आहेत. पाकिस्तानने भारतासोबत शिमला करारासह सर्व द्विपक्षीय करार निलंबन करण्याचे जाहीर केले आहे. भारतासोबतचे थेट प्रत्यक्ष व्यापार स्थगित केले आहे आणि मालकी संचालन असलेल्या सर्व एअरलाइन्स हवाई क्षेत्राला बंद केले आहे. वाघा सीमा बॉर्डरसुद्धा पूर्णपणे बंद केलेली आहे. यातील कठोर पावलामध्ये ती भारताचीच कॉपीपेस्ट पावलं केलेली आहेत. भारताने सिंधू ट्रीटी करार रद्द केल्यानंतर हा पाणी बंद केलेल्याचा हा व्हिडिओ आला आहे. नंतर पाकिस्तानला सिंधू नदीचे पाणी देणे बंद करण्यात आले आहे. आहे जम्मू काश्मीरचा मॅप.
शिमला समझोता करार. पाकिस्तानने भारताला शिमला समझोता करार रद्द करण्याची धमकी दिली आहे. तर आपण पाहूया शिमला समझोता करार म्हणजे काय. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये 1972ला हा करार झाला होता. करारमधला नंबर 1 आहे भारत व पाकिस्तान शांततेच्या मार्गाने चर्चेने युद्ध सोडवणे, तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप करू नये आणि LOCची लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोलची रेषा ठरवण्यात आली होती. दोन्ही देशांनी एकमेकांकडून बळाचा वापर न करण्याचे, शांततेच्या मार्गाने विवाद मिटवण्याचे वचन देण्यात आले होते. भारत आणि पाकिस्तान यांनी पुन्हा राजनीतिक संबंध सुरळीत करण्याचे ठरवले होत गेले होते आणि व्यापार, विज्ञान, शिक्षण, संस्कृती दोन्ही देशांना सहकार्य वाढवण्याचे मान्य केले होते. त्यावेळेस भारतीय पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष जुल्फिकार अली भुट्टो यांच्यात झालेला होता. पण पाकिस्तानने शिमला करार आजच काल रात्रीच रद्द केलेला आहे, उल्लंघन केलेलं आहे. आपल्या इंडियन न्यूजनुसार काल रात्रीच शिमला करार सस्पेंड केलेला आहे. मग याचा भारताला फायदा असा होणार आहे की भारत LOC line न मानता POKमध्ये शिरू शकतो. कमिंग सून येणाऱ्या काळात POKवर भारत कब्जा करू शकतो. जगाला सांगू शकतो की पाकिस्ताननेच LOC Shimla करार तोडलेला आहे. जगाला दाखवून भारत POKमध्ये घुसू शकतो. एक भारताला ॲडव्हान्टेज मिळू शकते. भारताने काल रात्री दहशतवादी हल्ल्यामध्ये असलेल्या हसीब शेख यांच्या घरावर छाप्यात लष्करांना एक संशयास्पद बॉक्स आढळला. आढळल्यानंतर जो काही वेळानंतर हा स्फोट झाला. मग काय इंडियन आर्मीनी त्यांना घराला उडवून बरखास्त केलेलं आहे. व्हिडिओ आपल्याला तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुढील व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं प्रेम असंच कायम ठेवा. खूप खूप धन्यवाद.